विशेष या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय उच्च शिक्षित असलेले आणि अमेरिकेहून त्यांच्या मनात असतं तर ते अमेरिकेमध्ये सेटेल से फार मोठा बिझनेस व्यवसाय करू शकत होते तिकडची तर जाऊ शकत होते पण आपल्या मातृभूमीचं आपल्या जन्मभूमीचं ऋण फेडण्यासाठी समीरभाय दुर्जगावकर परभणीमध्ये आले आणि इथं आल्याच्या नंतर त्यांनी समाजकारण राजकारण आणि विशेष म्हणजे ते भगवद्गीतेचे सुद्धा फार मोठे प्रचंड असे अभ्यासक आहेत प्रचंड उच्चार असं व्यक्तीमत्व आहे परभणी जिल्ह्यासाठी त्यांच्याकडे फार मोठ्या मोठ्या संकल्पना आहेत नुकतीच त्यांनी लोकसभेची सुद्धा निवडणूक लढवली होती त्याम त्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना एक चांगल्या प्रकारची अशी समाधानकारक अशी मतं मिळालेली आहेत सध्याच्या घडीला जे परिस्थिती परभणीची आहे किंवा जे राज्यात राजकारण चाललेलं आहे त्याच्यावर भयाची नेमकी काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया नुकताच फार मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आपत्ती इतकीच मोठी होती की अक्षरशः शेतकऱ्यांचं वाया गेलं आणि सर्वसामान्यांचे संसार उद्ध्वस्त झाले शासनाकडून पंचनामे केले जातात का नाही केले जातात आणि त्यानंतर अद्यापही मदत नाही मिळाली हे पण सत्य आहे काय तुम्ही सांगाल प्रेक्षकांना आमच्या आणि तुमची नमकी याच्या दुनिध्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार आपण जसं बोललात अमरजी की आ, भयंकर पाऊस झाला मी माझ्या आयुष्यामध्ये ऑगस्ट आणि या सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान जायकवाडी धरण भरलं असं मी फार क्वचित ऐकलेलं आणि ते या महिन्यात भरलेलं त्यामुळे फक्त मराठवाडाच काय सगळ्याच परिसरात खूप पाऊस झाला आहे मला असं वाटतं की जसं शा शासन नाटकी शासन आहे लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी असं फक्त यांना नाटक सुचतं त्यांना खरी परिस्थिती बघायची काही यांना आवड नसते त्यामुळे त्यांनी उग काहीतरी लांबवायला तर कदाचित लाडकी बहिणीचे सगळ्या सरकारचे पैसे संपून गेलेले सगळे पैसे म्हणून काही शेतकऱ्यांना टाळायचा बहुतेक यांचं कारस्थान दिसते म्हणून वेगवेगळ्या वे पंचनाम्यांचे यांची भाषा करत आहेत आकर्षण मंत्री पाठीमाग आले आणि मराठवाड्याचा काही दौरा केला आदित्य ठाकरे आले संजय राऊत आले पाहणी करून गेले पंचनामक झाले पण कृषी मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही सरसकट मदत करू फक्त पशुधनाची पंचनामा केल्या जाते असं त्यांचं म्हणणं होतं याच्यावर तुमचं काय मत आहे आणि असं आम्ही पेपरला काही बातम्या छापून आले की कृषी मंत्री शेतकऱ्यावर भडकले म्हणून काय सांगाल तुम्ही काय याच्याकडे कसं बघता तुम्ही अगोदरच शेतकरी हा हवालदिल झालेला आहे नुकसानग्रस्त आहे हैराण है आहे है परेशान आहे त्यावरती असं त्यांनी करणं नालायक सरकार एवढंच म्हणेल यांना काही लाज लज्जा नाही आहे यांना स्वतःसाठी जेव्हा हवे तेव्हा तुम्हाला ते काय वाटेल त्या गोष्टी करता येतात आणि तुम्हाला शेतकऱ्याच्या अडचणी आल्यावर तुम्ही म्हणणार पशुधनाचं करतो याचं करतो त्याच करतो नदी गीट नदी काढचेच तुम्ही पंचनामे करा वगैरे वगैरे त्यामुळं हे काय जी हे इतकी नालायक लोक पटकन सत्तेतून बाहेर काढणं हेच सगळ्यात चांगलं राहील शेतकऱ्यांसाठी असं माझं मत सध्याच्या घडीला बाबूल पोळी विषय विषयी चालू आहे महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय घडला आहे आणि होम डिपार्टमेंटवरून बरेच आरोप होत आहे की हे प्रकरणाची खूप तरी स्थितीत पाहून फुल्यांना पाठिंबा घातल्या जातो पाठीशी घातल्या जाते या सगळे आरोप होत आहे या सगळ्या प्रकरणावर काय सांगायचं तुम्ही कारण की इतर पक्षाचं पक्षाचे जर काही विषय असतात तर सर्व त्यांच्यावर तुटून पडतात पण आता यांचं ज्यावेळेस घडलं आहे तर तुम्ही काय संगत नाही संदर्भात ऑटो ऑडी आपली चर्चा झाली हा प्रवास आहे याच्यावर काही निबंध लिहिले तर काय आपण आम्हाला आताच पाहिलं मी नागपूर मध्ये बोललो कन्फर्म केलं मी श्रीमद्भगवदगीतेचा अभ्यास तुम्ही उल्लेख केला हो यस येस मला एवढी शिकवण वाटते माझे संस्कार मी श्रीमद्भगवत गीतेचे आहेत ते एवढंच समजतो छत्रपती शिवरायांचा एक फार मोठा प्रभाव पण आहे त्यामुळे या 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 गोष्टींकडे बघता श्रीमंत भगवत गीतेतला परमसत्य नावाची एक गोष्ट आहे ज्याच्यावर सगळं लक्ष असतं पाहिजे माणसाचं असं गीत असा त्यामुळं तुम्ही बोलायला बोलत असाल तर ठीक आहे की बाबा तुम्ही हे करा ते करा पण जो कोणी ज्याने कोणी कायदा मोडलाय त्याला शोधलंही पाहिजे आणि त्याला सजा झाली पाहिजे सजा जर संकेतनी केली आहे संकेत संकेतनी जर मध्यप्राशन करून जर गाडी चालवली असेल तर त्याला शोधून त्याला सजा झाली पाहिजे <laughs> किंवा ड्रायव्हरने केलं असेल तर ड्रायव्हरला होईल जे सत्य परम सत्य आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी स्वतःला हिंदूवादीच म्हणून घेणारी पार्टी आहे आणि ते काय श्रीमद भगवत गीतेचा अपमान करणार नाही परम सत्याचं माणसाने लक्ष ठेवलं पाहिजे एवढंच म्हणत म्हणजे तुम्ही जो विषय काढला पण आणि मला या निमित्ताने बावनकुळेंना पण प्रश्न आहे की ते ऑटो चालवायचे हो आणि ऑडी हा प्रवास त्यांनी कसा केला हे पण या सोबत सोबत मुलाची ऑडी बरं साहेबांची नाही मुलाची मुलाच्या नावाची ऑडी साहेबांनी पण सांगावं हा विषय किती महत्व ते शिकण्यासारखं आहे ना त्यातनं की बाबा नवीन सगळ्या मुलांना जर हा ही शिकवण मिळाली नेमकं ऑटोपासनं प्रवास करून काही वर्षांमध्ये तुम्ही स्वतःच्या मुलाला ऑडी घेऊन देऊ शकता किंवा मुलगा तसा घडवू शकता मला वाटतं खूप गरजेचे घातलं पाहिजे की ऑटो टू ऑडी प्रवास जसं तुम्ही इथले आपले उमेदवार जे आहेत जे लोकसभा जिंकले तर त्यांचं पण मला वाटतं हे निश्चितच लोकांनी शिकण्यासारखी गोष्ट आहे काही वर्षांपूर्वी इथे परभणी जिंतूर परभणी जिंतूर असं जे काही टॅक्सीचा व्यवसाय करणारी मेहनती मंडळी असते तशा व्यक्तिमत्व होतं ते क्लिनर म्हणायचे त्यांना क्लिनर हा एक कॅरेक्टर आहे या व्यवसायामधला तर ते त्यांची तो बॅकग्राऊंड असताना वीस वर्ष पदावर राहून गंडू जाधवनी आता वीस वर्षानंतरच्या पदांवरच्या अनुभवानंतर दहा कोटी प्रॉपर्टी डिक्लेअर केली तर मला वाटतं क्लिनर ते दहा कोटी हा प्रवास सुद्धा गंडू जाधवनी सुद्धा परमणीकरांना शिकवावा जेणेकरून नवीन होतकुरु तरुणांना त्यातनं जर प्रामाणिकपणे सगळं जे जे केले त्यांनी ते करून त्यांनाही कदाचित असंच पुढे जाऊन जाता येईल एक। mm -hmm. mm -hmm. ते जास्ती महत्वाचं वाटतं मला ऍक्सिडेंट आहे ऍक्सिडेंट करणं चूक आहे दारू पिऊन गाडी चालवणं mm चुकीचं आहे बऱ्याच गोष्टी चुकीच्या या प्रकरणात म्हणाल बऱ्याच पण -hmm. जास्ती चुकीचं आहे की ऑटो ते ऑडी प्रवास कोणालाच न शिकवणं प्रामाणिक असेल प्रवास तर किंवा क्लिनर ते दहा कोटी हा प्रवास कोणालाच न शिकवणे जर प्रामाणिक असेल तर हे जास्ती वाईट हे जास्त शेगाडीला संदर्भात आपण म्हटलं दोन राष्ट्रवादी दोन शिवसेना एक भाजप एक काँग्रेस एक म्हणजे बहुजन आघाडी काय सांगाल भाऊ तुम्ही तुम्ही इलेक्शन लढलात फार मोठा तुमचा दांडव्या जनसंपर्क आहे अभ्यासो आहात काय सांगाल तुम्ही अशा परिस्थितीमध्ये मतदारांनी काय केलं पाहिजे एक जागृत मतदार जो असतो त्याला तुम्ही काय सांगाल की पक्षाकडे पाहायचं किंवा अपक्षांकडे पाहायचं किंवा जे हुशार विद्यार्थी हुशार जे आहेत शैक्षणिक दृष्ट्यातून चांगले जे उमेदवार समोर आलेले आहेत आप आपण त्यांना मतदान करायचं की परिस्थितीत काय तुम्ही जरांगे पाटलीच्या आंदोलनातला एक मराठा कार्यकर्ता आहे युवक यस, आहे यस, छत्रपती यस। शिवरायांकडे राहून छत्रपती शिवरायांकडे पाहून आयुष्यभर मी निर्व्यस्नी राहिलो त्यामुळं मी भाजप मुक्त मराठवाडा करण्यात योगदान दिलेला एक युवक म्हणून मी हे सांगतो की आंदोलनाच्या दरम्यान जरांगे पाटलांनी सगळ्यांना सांगितलं होतं की सगळे पक्ष आराम आहेत सगळे आहेत आपण कोणाचे कोणाकोणासोबत शपथविधी पाहिलेले नाहीत म्हणे सा, सागर बंगल्यावर जेव्हा ते रागात निघाले होते त्या दिवशी त्या बोलण्यातलं सगळ्यांना सागर बंगल्याचं त्यांचं कूच आठवत असेल पण मला एक वाक्य त्यातलं खूप जास्ती आठवतं ते म्हणाले होते की कोणाकोणाची शपथविधी आपण पाहिलेत मागच्या काही दिवसात सगळ्यांचे सगळ्यांसोबतचे शपथविधी पाहिलेले आहेत त्यामुळे लाज नाही वाटत या राजकारण्यांना आणि मला इथे पटलेलंच भूमिका आहे त्यामुळेच मी राजीनामा मराठ्यांचा अपमान केला की राजीनामा दिला पाहिजे महाराष्ट्रातलं फार मोठं उदाहरण आहात भाऊ तुम्ही आम्हीसुद्धा बघतोय आम्ही पाहतो तुम्हाला बऱ्याच वर्षापासून की सत्य सत्ता आणि पक्ष स्ट्रॉंग असताना तुम्ही तुम्ही पदाला लात मारली तुम्ही पक्षाला लात मारली तुम्ही मराठा समाजाचा ज्या वेळेस अपमान झाला त्या अपमानाला तुम्हाला सहन नाही झाला एकमेव महाराष्ट्रातले तुम्ही व्यक्ती आहात की तुम्ही तात्काळ तुम्ही राजीनामा दिलात आणि पक्षातून बाहेर पडलात काय सांगाल तुम्ही Uh, मला ऍक्च्युली अमेरिका सोडून तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला मी भारतासाठी म्हणून काम करण्यासाठी आपल्या लोकांसाठी म्हणून परत आलो yes, yes. मी काय भाजपसाठी परत नाही आलो मी भाजप एक चांगलं काम करणारा पक्ष असं त्यावेळेस वाटलं होतं म्हणून mm. मी त्यात माझं माझी राजकीय कारकीर्द सुरू केली होती आणि नंतर मग त्यांचा नालायकोना जवळून पाहिला होता मी भाजपमध्ये राहून फडणवीसांच्या विरोधात त्यांचं वागणं चुकतंय हे सांगणारा कदाचित एक मोठ्या उघडपणे बोलणारा कदाचित मी एकटाच करणे असणार नाही तुम्हाला इथे कदाचित कानावर काम कसा करतो भाजपमध्ये राहतो पण विषयाविरोधात बोलतो आलास तुमच्या कदाचित कानावर त्यामुळे मी काय भाजपवर प्रेम होतो म्हणून नाही मी मला विकास जे करायचा आहे त्याच्यासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म म्हणून मी त्यात सहभागी झालो होतो आता ते त्यांना काय बहुतेक पैशाचे गड्डी हलवणारीच पाहिजेत भाजपवाला चांगले शिकलेले वगैरे मुलांचं काही तिथे इज्जत नाही अपमान तिथे करणार आणि त्यात तुम्ही मराठ्यांचा अपमान केला म्हणणार मग काय एकच झटक्यात लात मारून त्यांना बाजूला असतो बरेच वेळेस आणि भाजप मराठवाडा पण केला बरेच वेळेस आरोप विरोधकांकडून केला जातो विशेष करून फडणवीसांना आरोप केला जातो तेव्हा त्यांच्याकडे की So ना घरी घेऊन बसा आता वॉशिंग मशीन मुक्त केला <laughs> ना तुम्ही छानपणा सांगू नका आम्हाला की तुमच्याकडे काय येते तुम्हाला काही रिझल्ट करता येतात ना। <laughs> <laughs> ना। की नाही याच फडणवीसांना तुमच्या माध्यमात तुमचं मेन प्रश्नाचं उत्तर देण्याचं राहिलं माझं की माझी भूमिका अशी आहे त्या आंदोलनातली की काय करावं सगळ्या जनतेनी मी याच आंदोलनापुरतं नाही मी यावेळेसच्या अनुभवात मी तेलंगणाचे इलेक्शन असताना मी व्हिडिओ बनवून टाकला होता राजस्थानचं इलेक्शन असताना मी व्हिडिओ मधून टाकला होता आणि माझ्या मा उद्योजक मित्रांच्या माध्यमातून तिकडे प्रयत्न केला कारण छोटी परम परमसत्यावर विश्वास ठेवतो त्यामुळे परमसत्य असं दिसते राजकारणाच्या लेवलमध्ये की चुलीत गेले नेते चुलीत गेले पक्ष निवडून आणा मराठा प्रेमी अपक्ष अशी आम्ही त्याला जोडणी लावलेली आमच्या टीम समीर टीमने आणि ते गाजलं सुद्धा तुम्हाला फार मोठे खूप चर्चा झाली तुम्हाला म्हणजे गे चुलीत गेले नेते चुलीत गेले पक्ष मराठा युवकांचं वाक्य आहे आवडलं तुम्हाला खूप पण लगेच पुढे त्याला जोडण्याचं <laughs> की मग निवडून आणा सगळेच मराठा प्रेमी अपक्ष मराठा प्रेमी असं ते आमचं म्हणणं होतं की निवडून आणा सगळेच चांगले अपक्ष तुमच्या प्रश्न जो ते की मला असं वाटतं की इलेक्शन मध्ये बघताना तुम्ही या पक्षाच्या होणाऱ्या गुंडागर्दीला गर्दीला नाकारलं पाहिजे मतदारांनी चांगले उमेदवार आपल्याला कळतात फक्त त्याच्या मागे गंभीरपणे आपण उभं राहिलं पाहिजे जा। साहेबांनी जर भविष्यामध्ये राजकारणामध्ये जसं की उमेदवार देणार का नाही देणार याकडे चर्चा आहे जर तुम्हाला संधी मिळ दिली तर निर्णय समोर जाणार का हो प्रश्न नाही मी काय गोट्या खेळायला मी एक संधी तुम्ही आहात भूमिपुत्र आहात आणि मला एक शंका नाही आहे देवकृपेने माझ्या वडिलांनी अतिशय चांगले कामं करून चांगलं दर्जेदार मंत्रीपदाची कामं करून राज्य वर्ग नाव गाजवलेलं आहे त्याच्यात होणारा फायदा मला माहिती नाही मोठं वलय आहे तुमच्या तुमच्याशी वलय आहे आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही जसं मी आता म्हणालोच होतो की तुम्ही पहिली व्यक्ती आहात तुम्ही सत्तेला लात मारून एक सेकंड मध्ये तुम्ही विचार सुद्धा केला मग त्याचा फायदा तुम्हाला ह्या आगामी निवडणुकामध्ये जर आपण उभा राहिला तर होईल का आता तुमचं म्हणाल तुमचं की था? मी नेमकं काय करणार तुम्ही म्हणालसारखं मी वर काम करण्याची संधी मागतोच आहे मागच्या सहा वर्षांपासून पाच वर्षांपासून राजकीय राजकीय संधी आणि मला मिळाली तर नक्कीच आवडेल पण मी कोणत्याही पक्षाकडून घेणार नाही हे मी तितकंच खंबीरपणे सांगतो जुने जे सगळे हरामखोर पक्ष आहेत जे सगळ्यांनी सगळ्यांसोबत शपथविधी घेतले त्यांची एकामध्ये पण जनतेची सेवा करायची अडकल नाही हे आपल्याला दिसतं त्यामुळे आता झरांगी पाटलांना पण आम्ही सूचना दिली आम्ही जिल्ह्यातर्फे एकत्र करून सूचना दिल्या एखादं वाचत हो की नेमकं कसं आपण या समाजाला या हलकट पक्षांच्या तावडीतून वाचवा वाचवा त्याच्यामध्ये एक सूचना आम्ही अशी पण दिली की सगळेच चांगलं काम करतात परभणी जिल्ह्यासाठी समजा तर त्यातल्या दहा जणांना म्हणायचं बाबा तुम्ही लॉटरीमध्ये तुमच्यापैकी एक उमेदवार देऊ देऊ कोणाला वाईट वाटण्याचं कारण नाही दहाच्या दहा खासदार आमदार सारखे म्हणून काम करतील मला नाही आठत कोणाला संकल्पना पटणार नाही संकल्पना पटणार नाही की ज्यांना तरी उमेदवारी देण्याच्या निमित्ताने पैसे काढायचे त्या उमेदवारीच्या चमच्यांकडून त्याच लोकांना हे पटणार नाही लॉटरीची आयडी आता तुम्ही भांडाची बातमी लॉटरी त्यांच्या आधीचे भांड भांडणं आठवतात ना आपल्याला सगळं की सर इकडे पैसे दिले तर तुम्हाला पाण्याचं घर मिळेल सगळ्या नागरिकांचा हक्क आहे मग एकाच इंस्टावर पैसे चोरी चपाटी करून घर मिळवायचं बरोबर मग सेम इथे लॉजिक लागू होत का समाज कार्य करणं सोपं काम नाहीये समाज कार्य तर प्रॉपर्टी वाढवण्यासाठी करूच नाही हो बरोबर आहे म्हणजे चांगल्या भावनेनी सगळेच जे जे महत्वाचे लोक काम करतात त्यांच्यामधून एक लॉटरी घेणं तर कोणाच काय वाटण्यास कारण ज्याला समाजाला लूटून प्रॉपर्टी वाढवायची आहे ना बंडू जाधव सारखे समजा दिसत दहा कोटी जर त्यांनी याचं उत्तर नाही दिलं तर जनतेला विनंती की नेमकं कसं कसं करावं पंधरा तीस वर्ष महिन्यात ठीक आहे त्यामुळं प्रॉपर्टी ज्याला नको आहे ज्याला समाजाची सेवा करायची त्यांना हे सगळ्यांना खूप काही गोष्टी कराव्यात अशी इच्छा आहे आणि लवकरच आदर्श आचार सेन त्याचं लागणार आहेत आणि निवडणुका आहेत तो घाल आहे त्या पार्श्वभूमीवर आपण एक उच्च शिक्षित आहात आपल्याला मानणारा फार मोठा वर्गित जागृत मतदारांना काय सांगा जे पाचशे रुपये घेऊन विकल्या जातात अशांचा विषय सोडून द्या पण पाचशे रुपये घेऊन पाच वर्ष त्यांचं किती नुकसान होतं हा पण एक महत्वाचा विषय आहे तर पैशापुढे विकल्या जातात आणि खऱ्या मतदारांना खऱ्या माणसाला निवडून आण आण आणू शकत नाही आणि नंतर ओढतात की आमचा विकासच होत नाही विकासच होत नाही काय सांगाल तुम्ही सोडता प्रश्न ते एक मॉब मेंटॅलिटी नावाचा प्रकार आहे भारतामध्ये मॉप मेंटॅलिटी जगात येतो ऍक्च्युअली पण जसं तर तुम्ही आणि मी दोघं शांतपणे बोलतोय ना अमरदा ऍक्च्युली आमच्या नागपूरचे एक मित्र आहे अमर्दा तु म्हणतो <laughs> <ते>, तुम्हाला <laughs> म्हणलं काय हरकत नाही पण अमर की मी तुम्ही चांगलं बोलतोय सगळे ठीक आहे पण तुमचे वीस मित्र आले आणि माझे वीस मित्र आले तर आपली जर विषय बदलत असतील ते वीस लोकांचं चाळीस लोकांचं प्रेशर आल्यामुळे त्याला मॉब मेंटॅलिटी म्हणतात मॉब में मॉब मॉब अरे तो फार मोठा मॉब आहे त्याच्याकडे असा गर्दी मॉफिकेक्षा मराठी मॉब मेंच म्हणतात तर तस होतं बऱ्याचदा लोक तुम्ही म्हणला की म्हणायला म्हणतात खड्डे खूप झाले हे खूप झाले कुठनं आलयक राजकारणी तो कुठनं लायक राज करणी आहे पण तो जो हवा बनवली जाते त्याचे मॉब जो मेंटॅलिटी बनवण्याचा जो प्रयत्न केला जातो त्याच्यामध्ये सगळे फसतात पक्क मॉब आल्यानंतर विचार पक्के ठेवणारे फार कमी लोक असतात hmm. आणि दुर्दैव भारत देशाचं जगाचं की माणूस असून मनुष्य असून डोकं दिलेलं असून देवानी माणूस hmm. पक्का नाही राहत विचारात काय hmm. सांगा hmm. hmm. त्यामुळं तुम्ही म्हणाल की या मॉब मेंटॅलिटीचा इन्फ्लुन्स आहे की hmm. पाचशे रुपये वगैरे काय मला नाही वाटत नाही फारशे लोकांच्या hmm. हातात पडतात पण उगं ती अशा हवा बनवली जाते वातावरण बनवलं जातं hmm. त्या वातावरणात लोक वाहत जातात आणि आणि नंतर जाणवतो यार राह जर जरांगे पाटील सांगितलं होतं ना कित्येक व्हिडिओ आहेत की दोन्ही पक्षाचे पडा दोन्ही नायक आहेत आपल्या दोघांनी पण आपलं नुकसान केलं नंतर जाणवतो यार काय झालं एकाच पक्षाची सगळी निवडून आणले एकाच आघाडीचे सॉब मेंटॅलिटी मध्ये होतं so, त्यातनं ठीक आहे भाजप मुक्त मराठवाडा झाल्याचा मेन फायदा काय झाला आम्ही अजितदादांना सांगितलेली त्यांनी अमान्य केलेली दोन हजार चौदामध्ये मध्ये फडणवीसने योजना सुरू केलेली दोन हजार पंधराच्या अर्थसंकल्पात पण पुन्हा अटी शक्ती शर्दी घालून अडकून टाकलेली योजना भाजप मुक्त मराठवाडा झाल्यामुळे सगळे शेतकऱ्यांसाठी मिळाले महाराष्ट्रभरामध्ये बरीच चर्चा झाली की समीर यांच्या माध्यमातून पाठपुरावा घ्या त्यामुळं हजारो शेतकऱ्यांना सौर तीस लाख शेतकरी तीस लाख शेतकऱ्यांना राज्या देणार असं ठरलंय काय झालं होतं फडणवीस माझा प्रश्न आहे पण देवेंद्र फडणवीस आम्ही मंजूर केले उद्योग संघटना आहे तुम्ही आमच्या सांगण्यामुळे ती शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखवाव्यात म्हणून केली होती मान्य आहे नवीन नवीन मुख्यमंत्री होतात नवीन भावनेमध्ये होतं नंतर का अडकून मग नऊ वर्ष का शेतकरी दिले शेतकऱ्याचा प्रश्न केले होते पंचनामे वगैरे वगैरे परमनंट उत्तर पर त्यांचं विजेचं काढलं होतं ना आम्ही आताच कस काय त्याविषयी वाटली कारण भाजप मुक्त मराठवाडा झाला भाजप हरली महाराष्ट्रामध्ये पुरी इज्जत गेली युतीची आणि म्हणून मग यांना आता माहिती की हरलेत सगळंच विधानसभा हरले म्हणून लाडकी बहीण काढा लाडका भाऊ काढा विकत घेण्याचा ब्राह्मण विधानसभा अध्यक्ष होऊन गेलेले आहेत वीस पाले त्यांना रोजगार हमी योजनेचे जनक मानले जातात तर मी या ब्राह्मण देवेंद्र फडणवीसांना सांगतो की जरा शिका अशा लोकांकडनं की बाबा फुकट पैसे देऊ नये काम करून घ्यावं आणि त्याला मोबदले पैसे द्यावे ही योजना काढणाऱ्या विसपागे ब्राह्मण माणसाकडनं शिका सरा की एखाद्याला फुकट काही देऊन काही फायदा होणार नाही खास करून कमाव त्या महिलेला तुम्ही कसं देता हो कसं देता ज्याला गरज येतात द्यावी यात काही शंका नाही आम्हाला असं नाही म्हणायचं की कोणाच मदत पूर्ण नका राशन बंद करा हे वगैरे वगैरे ज्याला गरज आहे त्याला मदत झालीच पाहिजे पण तुम्ही हारताय म्हणून आम्ही म्हणतो ना आमची मराठा आंदोलक सगळीकडे हसायला लागलेत भाजपाच्या सगळ्या लोकांना की तुम्हाला नऊ वर्ष मरणारा शेतकरी नाही दिसला बेरात्री जाऊन त्याला द्यावं लागतं सगळं ते इलेक्ट्रिसिटी रात्री रात्री लाईट देऊन त्याला त्या फ्रस्ट्रेशन मध्ये आत्महत्या करून टाकतो बरोबर आहे आता काय दिसतय कारण तुमचं सरकार मारायला लागलं इतके दिवस मरणारा शेतकरी नाही दिसला तुमच्या बोलण्यात हो। तुम्हाला असं लक्षात येते की भाजपला त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसतो प्रश्नच नाही हो इथे काळ्या दगडावरची रेख दिसते सगळ्यांना तुम्हाला हे लाडकी बहीण वाचवते काय तुमचं काय म्हणतात एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट करता तुमचं एक्सपेरिमेंट आहे की मुलांना नऊ नऊ हजार आठ आठ हजार सहा सहा हजार द्या दहा हजार आणि बघा बाबू मतदान मिळालं तर वाचलो तो वाचतो नाही तरी गेलंच त्यामुळं हे मूर्खपणा बंद केलं पाहिजे सरकारने लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही असं काही झालंय का प्रश्नाचं उत्तर द्या सध्या तरी शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळालेली नाही मग ते पण असू शकेल कारण बघतो आपण आपण विचारणार काय कारण काय नेमकं सगळे आपण पत्रकार पत्रकार म्हणतोय जी आर वाचतोय की इतर योजनांकडे निधी जात असल्यामुळे आपल्या योजनेमध्ये निधी नसेल त्यामुळे आपण आता याच्यावर थोडस डिले करूया अंमलबजावणी असे पत्र आहेत सरकारचे ऑफिशियल पत्र कर नाही काय मूर्खपणा आलाय तुम्हाला सरकार चालवता येत नाही तुम्हाला लोकांच्या भावना समजत नाही तुम्हाला मराठ्यांचा हिंदुत्व रक्षक मराठ्यांचा हिंदुत्वाच्या पार्टी स्वतःला म्हणून घेणारा भाजपनी अपमान करू नये एवढी साधी अक्कल नाही तुम्हाला काय करायला काय मग बहुतेक फक्त ते आ, नाटक नाटक करणं चालू दिसतंय बाकी काय जनसेवेचं नाटक पण ऑडी घ्यायची दहा कोटी डिक्लेअर करायचे अठरा कोटी अडतीस कोटी डिक्लेअर करत तुम्ही उत्तर देतो जनतेने काय करे रुपये घेऊन पाचशे रुपये वाटप केलं आणि माझं म्हणणं जो उमेदवार राजकारण करता करता स्वतःची प्रॉपर्टी वाढवतो ना त्याला अजिबात मत देऊ सुरू करा राजकारण करता करता स्वतःची प्रॉपर्टी वाढवतात असे लोक दिसतात ना प्रॉपर्टी डिक्लेअर करण्याचा आल्यामुळे आता तुम्ही विषय कळूया का पण चांगलं श्रीमंत जुनं माहितीये सांग गणेशा दूध लवकरनी आणि समीर दूध मिळून किती डिक्लेअर केली साडे कोटी प्रॉपर साडेसात कोटी ठीक आहे आता जुनी बापसाची वरळीला घर असते म्हणून बरं तीन लाखात मिळालेलं वरीला घर आहे त्याची किंमत आज कुठले कुठे गेली म्हणून बाप्साला पाच कोटीच्या घरात आहे आणि मी दुसरं घर घेतलं आईबाबांनी मदत केली मी माझ्या माझ्या लेवलला त्यामध्ये माझी दोन कोटी चाळीस लाखी जमीन शेती वगैरे जनतेची लुटून वाढवलेली नाहीये आता जनतेचा माझा प्रश्न परभणीच्या जनतेला खास विशेष करून राज्याच्या जनतेने पण असा विचार करावा पण परभणीच उदाहरण दिल्याशिवाय लोकांना नाही म्हणून की श्रीमंत घराण्याच्या लोकांनी साडेसात कोटी डिक्लेअर केली त्यांना मतदान दिलं पाहिजे का राजकारण करता करता मेहनत करतायत का क्लीनर राहिलेला माणूस आहे ज्यांनी दहा कोटी डिक्लेअर केली वीस वर्षात सत्तर वर्षाचं गर्भ श्रीमंत घराणं साडेसात कोटी डिक्लेअर हो ठीक आहे सत्तर वर्षाचा आधीच साडेसात आणि पंचवीस वर्षात मेहनत करत करत आणि ज्या पद्धतीने जे काही कम कमवलं ते दहा लाख रुपये पण नसलेला माणूस आज दहा कोटी बंडू जाधव परभणीचे विद्यमान खासदार सांगा बरं कोणाची इच्छा जास्ती चांगली आहे नाही सर अमोल मी तुम्हाला एक साधा नागरिक म्हणून प्रश्न विचारतो yes. कोण जास्त प्रामाणिक को वाटते जनतेसाठी काम करतात बरोबर तुमच्या बोलत होतो बापूसाहेब दिसतात की बाबा सत्तर वर्षापासून जी फॅमिली इथं आहे विशेषतः आहे पण त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोकांची घरं बसवली नोकऱ्या लावल्या त्यांना सहारा दिला मदत केली आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा त्यांची प्रॉपर्टी फक्त सात कोटी रुपये डिक्लेअर करतात संशोधनाचा विषय कुठ तरी संशोधना प्रामाणिक वाटतोय का सात कोटीचा मुक्ती होणार आहे खंड्यातून धुळीतून कशातून आणि हा झाला परभणीचा एक केस स्टडी म्हणून अशा अनेक महाभाग परभणीत आहे मी काय काय माझ्या मते मला तसे प्रसिद्ध म्हणायला आवडेल की समीर प्रसिद्ध नाव घेण्याच्या बाबतीत पण काही जण म्हणतील बदनाम आहे भाऊ समीर काही नाव घे तुम्ही जनतेच्या भल्यासाठी कोणाच्या बापाला नाही त्यामुळे मी नावही घेऊ शकतो अजून दोन महाभाग आहेत की एकोणीशे पंच्याऐंशी ला खायला महाराष्ट्र कोणत्या वर्षी एकोणीशे पंच्याऐंशी ला खायला महार माणसं आणि आमदारची प्रॉपर्टी बघा त्यामुळे मतदान तुम्ही एखाद्या राजकारणाला श्रीमंत करण्यासाठी देत नाहीये जनतेला विनंती आहे तुम्ही स्वतःच्या भल्यासाठी मतदान हे जर कळत असेल तर अशा लोकांना मतदान देऊ नका आणि जो प्रॉपर्टी वाढवतोय त्याला अजिबात देऊ नका नवीन चांगले अपक्ष प्लस एखाद्या ठिकाणी चांगलं योग्य उमेदवार जर मिळाला असं वाटत असेल तर त्यालाच फक्त तर नोटाला टाका सरळ नोटाला मतदान केलं फडणवीस नी, महाराष्ट्र राज्यभर आणि देशभर बदनाम केलाय फडणवीसांनी राजकीय संस्कृती खड्ड्यात घातली आणि शरद पवारांनी घातली खड्ड्यात आणि आता पुन्हा नवीन वर्जन आले देवेंद्र फडणवीस अजून बदनाम नसेल उदय असं तर आपण नोटाकडे पण ओळदेनं मला वाटतं योग्य होऊ शकतं किंवा प्रत्येक मतदारसंघ अपक्ष शोधा हे होते प्रचंड प्रखरतेनं त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत एकूणच जरच महाराष्ट्रातील परिस्थिती आणि सध्याचा महत्वाचा जो विषय आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातली जी त्यांना तात्काळ मिळायला पाहिजे होती ती मदत ती अद्यापही मिळालेली नाही आणि त्याच त्या त्यांनी विविध विषयांवरती हात घातलेला आहे बरेच काही गोष्टी त्यांनी उघड केलेल्या आहेत अवश्य आजचा हा इंटरव्ह्यू समीरभया दुजगावकरचा आपण सर्वांनी आवर्जून पाहावा आणि चॅनल लाईक करावं शेअर करावं कमेंटसुद्धा कराव्यात आणि समीर समीरभया दुजगावकर असेच आपल्यासोबत राहणार आहेत विविध विषयावर त्यांना आपण बोलतो करतच राहणार राहणार आहोत कुठे जाऊ नका पाहत राहा फक्त स्वराज्य न्यूज मराठी व्हिडिओ जर्नलिस्ट शेख आजोबत मी अमर गालपाटे परभणी